नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एक उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवण बनवताना आपल्याला भाजीमध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे नवरा, मुले, बायको हे सर्व काही आपलं ऐकू लागतील. त्याचबरोबर घरातील सर्वजण तुमच्या मनासारखे वागतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा, बऱ्याच वेळा होतं काय की नवरा असेल किंवा आपली मुलं असेल तर हे ऐकतच नाही. आता ऐकत नाही म्हणजे काय की आपला नवरा, आपल्या नवऱ्याला काही वाईट व्यसन असेल किंवा काही वाईट गोष्टी करत असेल आणि आपण त्याला चांगले सांगण्याचा प्रयत्न करत असेल परंतु तो आपलं ऐकत नसेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपली मुलं असतात, लहान मुलं असतात किंवा मोठी मुलं असतात, तर मुलांनासुद्धा वाईट वळण लागतं. बरेच वेळा आईवडिलांना आपल्या मुलांचं चांगलं सांगायचं असतं, चांगल्या गोष्टी ह्या त्यांनी कराव्या असं त्यांना वाटत असतं, त्यांनी चुकीचं काही करू नये असं त्यांना वाटत असतं, तरीसुद्धा मुलं हे आईवडिलांचं ऐकत नाही. त्याचबरोबर बघा, जी मुलं अतिशय मोठी असतात, लग्नाची वयाची असतात आणि एखाद्या मुलीसोबत किंवा एखाद्या मुलासोबत लग्न करायचा हट्ट ते धरत असतात, परंतु आपल्याला माहीत आहे की समोरची व्यक्ती जी आहे तर ती तिच्यासोबत लग्न करणार आहे, ती व्यक्ती चांगली नाही. हे अशा वेळेस आपण मुलांना किंवा मुलींना भरपूर समजावून तरीही मुलं किंवा मुली हे ऐकत नाही. त्याचबरोबर बघा, नवरा किंवा बायकोमध्ये कुठलेही चांगले संबंध राहत नाही, वारंवार दोघांमध्ये भांडणं होत असतात. तर अशा वेळेस बायकोला वाटत असेल की माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत खूप प्रेमाने वागावे, मला मान द्यावा, तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आई आणि मुलांमधलं नातं हे घट्ट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय फक्त तुम्हाला चांगल्या गोष्टींसाठीच करायचा आहे. याचा उपयोग जो आहे तो चांगलाच करायचा आहे, वाईट गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा नाही. तर तुम्हाला काय करायचे आहे, तुम्ही जेव्हा पण जेवण बनवता तेव्हा जेवण बनवताना या जेवणामध्ये तुम्हाला एक अशी वस्तू टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला जावित्रीचं फूल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आता जावित्रीचं फूल म्हणजे नक्की काय असतं, तर जावित्रीचं फूल हे एक मसाल्यामधला प्रकार आहे. जसे की आपण खडे मसाला घ्यायला जातो तेव्हा तिथे जावित्रीचं फूल जे आहे ते मसाल्यामध्ये दिलं जातं. तर ते जावित्रीचं फूल जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि जेव्हा पण तुम्ही आता हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे, तुमची मुलं जी आहे ती वाईट व्यसनी गेलेली आहेत, काही वाईट वळण लागलेलं आहे, मुलं हट्टीपणा करतायत, सांगितलेले ऐकत नाही, तर अशा वेळेस काय करायचे आहे, तुम्हाला जावित्रीचं फूल जे आहे ना ते तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. एक फूल उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला आपल्या गुरुचं नामस्मरण करायचं आहे. 11 वेळा करायचं आहे किंवा 21 वेळा करायचं आहे. जसे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला म्हणायचं आहे किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. यानंतर तुम्हाला स्वामींना म्हणायचे आहे की मी हा उपाय माझ्या मुलांसाठी करत आहे किंवा माझ्या नवऱ्यासाठी करत आहे किंवा माझ्या घरात इतर सदस्यांसाठी मी हा उपाय करत आहे. आणि हा उपाय मी कशासाठी करत आहे, तर माझ्या मुलांची ही गोष्ट आहे ती चांगली नाही हे मी त्यांना वारंवार सांगते, तरी माझी मुलं ही बंद करत नाही. तर माझ्या मुलांचीही बंद व्हावी ह्या गोष्टीपासून मुलांनी दूर राहावे किंवा आपल्या पतीबद्दल असेल तर तसं स्वामींना सांगायचं. आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तर आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहात तर मुलांचं नाव घ्यायचं आहे. आणि यानंतर मोहाय मोहाय स्वाहा. आता बघा, जसं की माझं नाव राधा आहे तर राधा मोहाय मोहाय स्वाहा असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहात तर मग त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा एक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तर किती वेळा म्हणायचा आहे, तुम्ही 3 वेळा म्हणा किंवा 5 वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर हे फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्ही ज्या व्यक्तींसाठी हा उपाय करत आहात तर त्या व्यक्तीच्या भाजीमध्ये तुम्हाला हे फूल घालायचं आहे. आता हे फूल घालताना बघा, संपूर्ण फूल आपल्याला घालता येणार नाही, तर यातला अगदी थोडंसं फूल जे आहे ना ते आपल्याला घालायचं आहे. अगदी 1-2 काड्या हे फूल तुम्हाला आपल्या जेवणामध्ये भाजीमध्ये घालायचं आहे. आणि यानंतर ही भाजी जी आहे तर ही भाजी आपल्याला त्या व्यक्तीला खाऊ घालायची आहे. मग तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकता, आपल्या पतीसाठी करू शकता किंवा आपल्या घरात इतर सदस्य असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला प्रत्येक आठवड्यामध्ये एक वेळा करायचा आहे किंवा तुम्ही आठवड्यातून 2 वेळा हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही फक्त एक वेळा केल्यानंतर तुम्हाला एका आठवड्यामध्येच रिझल्ट जो आहे तो तुमच्या समोर तुम्हाला दिसून येईल. तुमची न ऐकणारी मुलं जी आहेत तुमचं ऐकू लागतील. तुमचे पती जे आहे ते तुम्हाला मान देत नसतील तर तुमचं ऐकत नसेल तर ते सुद्धा तुमचं ऐकायला सुरुवात करतील. तुमच्या मनाप्रमाणे ते वागायला सुरुवात करतील. तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते समोरचं जे व्यक्ती आहे तर तो ऐकायला सुरुवात करेल. आता तुम्हाला असं वाटत असेल की असे उपाय करून आपल्याला घरात व्यक्तींना गुलाम बनवायचे आहे का, तर नाही, गुलाम बनवण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा नाही. जर खरोखरच आपल्या घरात व्यक्ती, आपले मुलं हे वाईट वागत असतील तर त्यांना चांगलं करण्यासाठी, त्यांना चांगल्या सवयी लावण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही विचार केला की हा उपाय मी बाहेरच्या व्यक्तींसाठी केला तर चालेल का, तर नाही, हा उपाय तुम्ही फक्त तुमच्या घरातल्या सदस्यांसाठीच करू शकता. तर बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकत नाही. जावित्रीचं फूल हे कसं असतं तुम्हाला आता मी वरती दाखवत आहे.
स्क्रीनवर
तर अशा प्रकारे हे जावित्रीचं फूल जे आहे तर ते असतं आणि हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये किंवा जिथे खास करून मसाल्याचे पदार्थ भेटत असतील, जो भेटत असतो खडा मसाला, तर तिथे तुम्हाला हे जावित्रीचं फूल जे आहे ते तुम्हाला भेटून जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.